नमस्कार, मी संकेत पाटील. आपण पाहताय वज्रधारी न्यूज. तासगावचं नाव घेतलं तर पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात तासगावला एक वलय आहे, का तर इथला इरेबाज संघर्ष. दिवंगत नेते आर.आर. आबा पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांचं इथलं राजकारण हे कायमच चर्चेचा विषय राहतं. त्याच अनुषंगानं काही दिवसांतच आता नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण आज तालुक्यातील किंवा शहरातील काही लोकांशी बोलत आहोत ज्यांचा राजकीय अभ्यास आहे की येणारी निवडणूक कशी असेल, निवडणुकीत कोणता फॅक्टर चालेल, निवडणुकीच्या अनुषंगाने आपण ही चर्चा करत आहोत. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी लोकमतचे पत्रकार दत्ता पाटील आहेत. दत्ता पाटील यांची खासियत सांगायची म्हणजे तर राजकीय वार्तापत्र हे अगदी हातोटीनं सांभाळतात आणि बातमीमागची बातमी कशी काढायची हे यांचा हातखंडा आहे यामध्ये. त्यामुळं आपण त्यांना आज बोलवलेलं आहे. पाटील साहेब, तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
पहिल्यांदा मला सांगा की इथली निवडणूक ही कायमच आबाकाका गटात संघर्षमय झालेली आहे आणि तशीच आजची निवडणूक होणार का, याला अजून कुठली किनार लागणार?
तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत आबा गट विरुद्ध काका गट या पारंपरिक लढतीचा ट्रेंड पूर्वीपासून आहे. म्हणजे हे चिंचणी आणि अंजनीचे नेते जेव्हापासून तासगावच्या राजकीय पटलावर आलेत त्यावेळेपासून ह्या दोन्ही नेत्यांच्यातच राजकारण रंगत राहिलंय. या <clears throat> पारंपरिक लढतीला मागच्या नगरपालिका निवडणुकीत थोडीशी किनार काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष महादेव पाटील यांनी केलेल्या पॅनेलची होती, त्याचा प्रभाव थोडासा त्या निकालावरती पण जाणवला होता.
बरोबर.
पण एकंदरीत ट्रेंड सेट केला. आता चालू निवडणूक जर बघितली तर आबा गट विरुद्ध काका गट असंच दिसतंय. पण हे दिसत असताना यावेळेला आबा गटातनं नाराज झालेले अजय पाटील यांची नाराजी, त्यांची बंडखोरी करून अजित पवार गटातून असलेली उमेदवारी.
हो, ते आपण ते शेवटचा प्रश्न घेतोय. पण इथं नेमकं मुद्दे आहेत, काही ठिकाणी सांडपाणी नाही, काही ठिकाणी लाईटीचा प्रश्न आहे. ह्या मुद्द्यांवर ही लढाई होणार का भावनिक मुद्द्यांवर पुन्हा एकदा ही लढाई होणार, खेळली जाणार?
तासगाव शहरात विकासाचा मुद्दा प्रभावी कधीच ठरल्याचं दिसून येत नाही.
मग इथं कायमच भावनिक मुद्द्यावर होतंय, मग असं का होतं इथं?
अगदी बरोबर. मतदारांचा माइंडसेट आणि नेत्यांनी पण त्याच अनुषंगानं राजकारण करत आणलेलं आहे. मतदारांना भावनिक दृष्टिकोनातूनच सातत्यानं म्हणजे प्रचार जो होत असतोय नेत्यांच्याकडं तो भावनिक पातळीवरती व्यक्तिगत सुखदुःख समरस होणं, भेटीगाठी ह्याच अनुषंगानं होतोय.
हां,
विकासाच्या व्हिजनवर केवळ चर्चा होतात, प्रत्यक्ष मतदारांपर्यंत कितपत विकास पोचला आहे हा प्रश्न मतदारांनाच कधी पडलेला आपल्याला दिसून आला नाही.
बरोबर आहे. खरं तर 2-2.5 वर्ष इथं सरकारी राज होतं, प्रशासकीय राज होतं. त्याच्या आधी संजय काकांची सत्ता होती, त्याच्यापूर्वी पण संजय काकांची सत्ता होती इथं. तर लोक विकासाकडे कशी बघतात इथली आणि विकासावर मतदान होणार का इथलं?
विकासाची चर्चा आता दोन्ही नेत्यांकडून केली जाते, म्हणजे विकासाची आश्वासनं दिली जाते.
बरोबर आहे.
दोन्ही गटांकडून विकास आम्ही काय केला हे सांगितलं जातंय. भाजपकडून सत्ता राज्यात आहे, त्या सत्तेच्या माध्यमातून आम्ही विकास कसा करू याची पण आश्वासनं दिली जात आहेत.
हां,
पण झालेला विकास आणि तासगावकरांना अपेक्षित असणारा विकास ह्यात प्रचंड तफावत आहे. म्हणजे यापेक्षाही अजून मोठा विकास होणं अपेक्षित होतं. मग भौतिक पायाभूत सुविधा असतील किंवा नागरी सुविधा असतील, विस्तारित तासगाव शहराचा प्रश्न असेल, अशा अनेक पातळीवरती अनेक समस्या प्रलंबित आहे. दोन्ही नेत्यांकडून आम्ही कसा विकास केला जाईल करू. काका गटाची आत्ता सत्ता होती, मधल्या काळात आबा काका गट एकत्रित असताना पण नगरपालिकेत सत्ता होती, पण दोन्ही नेते एकत्रित असताना देखील जो अपेक्षित विकास होणं गरजेचं होतं तो झाल्याचं सध्या तरी काही दिसून येत नाही.
बरोबर बरोबर, दिसत नाही. कसं आहे, या वेळेस आपण बघितलं तर तरुण मतदारांची संख्या जास्त आहे आणि तरुणांचा कायमच ओढा डिजिटल माध्यमाकडे वाढलेला आहे. मग आत्ता एकंदरीत चित्र पाहिलं तरी तर तरुणाई आणि डिजिटल मीडियाचा या निवडणुकीवर कितपत परिणाम होईल?
आता हल्ली प्रचाराचा ट्रेंड घरोघरी जाऊन प्रचार करणं ही एक बाजू झाली परंपरागत, पण तुम्ही म्हणताय तसा जो डिजिटल मीडिया आहे तो अत्यंत प्रभावी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
म्हणजे गावगाड्यातल्या प्रत्येक माणसाकडे स्मार्टफोन आलाय, म्हणजे शेतमजुरी करणाऱ्या व्यक्तीपासून ते प्रत्येक प्रत्येक कॅटेगरीकडे स्मार्टफोन आहे. स्मार्टफोन जिथं आहे तिथं तो डिजिटल मीडिया पोचतो आणि हे सगळ्या नेत्यांच्या लक्षात आल्यामुळं डिजिटल प्रचार केला जातोय.
बरोबर आहे,
मग ते डिजिटल मीडियाच्या माध्यमातून चिन्ह पोचवणं ह्या गोष्टी हलक्या झालेत. म्हणजे लोकसभा निवडणुकीत पण खासदार विशाल पाटील यांच्या बाबतीत पण ते लक्षात आलं. कमी कालावधीत आता संजय काकांना पण चिन्ह कालच मिळालं त्यांच्या पॅनेलला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाला चिन्ह लवकर म्हणजे ते जाहीर होतं, पक्षांचं सगळ्या चिन्ह जाहीर होतं, पण काकांच्या गटाला तर डिजिटल मीडियाच्या माध्यमातून लवकर पोचणं सोयीस्कर होतं.
पक्षी आहे ते, बरोबर आहे.
आणि हल्ली डिजिटल मीडियामुळे मतदार जागेवर असेल किंवा बाहेर असेल तर त्यांना डिजिटल मीडियाच्या माध्यमातून दोन्ही सगळ्याच पक्षांची व्हिजन पोचतात, उमेदवार, त्यांचं चिन्ह, ह्या सगळ्या गोष्टी पोचतात. पण तो कितपत प्रभाव करेल हे जे शाश्वती देता येत नाही.
डिजिटल मीडिया लोकांपर्यंत पोहोचतोय.
पोचतोय.
इथली जातीय समीकरणं खूप वेगळी आहेत. आपण आमदारकीच्या वेळी सुद्धा बघितलं की मुस्लिम असतील किंवा वंचित जे घटक आहेत ते आमदारांच्या पाठीमागे राहील, आपण बघितलं आमदारकीला. तसाच फॅक्टर या निवडणुकीत सुद्धा चालेल का?
असं नाही, लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या प्रत्येक पातळीवरती प्रत्येक समीकरणं निवडणुकीची बदलत असतात.
वेगवेगळे आहेत, बरोबर आहे,
विधानसभा निवडणुकीला जी समीकरणं होती ती ह्या निवडणुकीला नाहीत. विधानसभा निवडणुकीला उमेदवारांचे चेहरे हे संजय काका पाटील, रोहित पाटील ह्या दोन व्यक्ती बघून मतदान झालं. ह्या निवडणुकीला तो फॅक्टर नाही.
बरोबर.
ह्या निवडणुकीला ह्या दोन्ही नेत्यांचं पण आहे, म्हणजे या उमेदवारांच्या पाठीमागं कोण नेता आहे ह्या गोष्टी असतानाच इथं भाजपचा विषय असेल किंवा अजय काकांचा विषय असेल किंवा मग खाली जे उमेदवार स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्या उमेदवारांचं बॅकग्राऊंड, त्यांचं सामाजिक कार्य, त्यांचं राजकीय कार्य, ह्या सगळ्या गोष्टींचं मूल्यांकन होणार आणि मग मतदान पडणार.
मग तुम्ही बोलता बोलता आपला विषय निघाला अजय काकांचा की 11th आवरला त्यांना उमेदवारी नाकारली आणि ते मग राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाकडे गेले. इथं जे नाराज आहेत त्यांचा कितपत फटका या निवडणुकीवर दोन्ही गटाला बसेल असं वाटतंय?
नाराजीचा परिणाम सगळ्याच पक्षांना दिसून येत असल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा काय आहे की पारंपरिक लढतींना छेद देण्याचं कामच या नाराजीमुळे ह्या निवडणुकीत झालंय.
नाराजीमुळं, नाराजी नाट्यामुळं
आबा गट विरुद्ध काका गट अशी लढाई होत असताना स्वप्नील पाटलांनी भाजपकडं पॅनेल उभा केलं, त्यांचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असताना तिरंगी लढत होईल असं समजलं जात होतं. पण अर्ज माघारच्या अखेरच्या दिवशी त्याचं एक नवीन कलाटणी मिळाली. अजय काका अजित पवार गटाच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि ॲक्च्युली ते रोहित पाटील गटाला पण ते अपेक्षित नव्हतं की अजय काका बंड करतील असं, किंबहुना संजय काका गटालाही पण अपेक्षित नव्हतं.
निवडणूक बंड करतील हा,
पण अजय काकांचं बंड झाल्यामुळं प्रायोरिटीनं रोहित पाटील यांच्या गटात त्यांच्या बंडाचे थोडेफार पडसाद उमटायला सुरू झालेत आणि अजय काकांना जास्त मतदार आकर्षित होऊ नये, त्यांचा पारंपरिक वोट बँक म्हणजे अजय पाटलांची वोट बँक ही पारंपरिक रोहित पाटलांचीच आहे, ते स्वाभाविकच आहे आणि ती वोट बँक त्यांच्याकडे जाऊ नये यासाठी आत्ता रोहित पाटील यांचा गट प्राधान्यानं काम करताना दिसून येतोय.
वोट बँक 100% बरोबर आहे.
विशेषतः वरचे गल्लीत तो प्रभाव त्यांचा दिसून येतोय अजय काकांच्या उमेदवारीचा आणि खालच्या नगरसेवकांच्या पातळीवर पण तो प्रभाव दिसून येतोय. त्यामुळे अजय काकांची उमेदवारी निर्णायक आहेच. सोबतच आज काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महादेव पाटील ज्यांची संजय काकांच्याकडून उमेदवारी फायनल होती असं समजलं जात होतं, पण आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन संजय काकांच्यावरच तोफगोळे टाकलेत, आरोप केलेले आहेत उमेदवारीच्या पातळीवर.
महादेव पाटलांची प्रेस झाली तो बरोबर आहे. 5 कोटी रुपयांची त्यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय,
मग तो आरोप त्यांनी केलेला आहे, त्यामुळे त्यांची पण दिशा जरा वेगळ्या पातळीवरती चालू आहे असं कळेल. उद्या परवा 2 दिवसात ती भूमिका स्पष्ट करतील.
राजकीय भूमिका जाहीर करतील.
म्हणजे महादेव पाटलांची नाराजी प्रबळ दिसून येत आहे, <clears throat> Ajay काकांची नाराजी निवडणुकीच्या रिंगणातच उतरलेत.
बरोबर आहे.
ह्या दिसणाऱ्या दोन नेत्यांच्या नाराजीचा प्रभाव निवडणुकीवर राहणार आहे हे निश्चित आहे. सोबत उमेदवारी डावलली गेल्यामुळं एक अंडरकरंट, नाराजीचा एक अंडरकरंट आहे जो नेत्यांना जाणवला असावा अगर नसावा, हा नाराजीचा अंडरकरंट रोहित पाटील यांच्या पक्षात पण आहे आणि संजय काकांच्या गटात पण आहे. प्रचारात सगळे सोबत फिरत असले तर यापूर्वीच्या पण निवडणुकीत ते जाणवत आलं की हा नको आहे म्हणून त्याला विजयी केले, हा नको आहे म्हणजे माझ्याच पक्षाचा उमेदवार आहे पण मला हा नको आहे म्हणून मी त्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान देऊन निवडून आणलाय.
हा दिलाय. येस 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 म्हणजे कटफुली यावेळी सुद्धा होणार आहे
कटफुली होणार, नको असणाऱ्यांना डावलण्यासाठी म्हणजे नाराजीचा अंडर करंट सोबत फिरणाऱ्यांच्या सुद्धा दोन्ही पार्टीत राहणार आहे. हा अंडर करंट किती प्रभावी ठरेल हे निवडणूक निकालानंतर कळणार आपल्याला.
मतदान दिवशी कळेल. खरं तर परवा दिवशी पत्रकार परिषदेत तालुकाध्यक्ष भाजपचे स्वप्नील पाटलांनी सांगितले की 30 वर्षानंतर आम्ही आबा काका गटाच्या विरोधात तिसरं पॅनल उभा करतोय सक्षमपणे. भाजपची कितपत इथं ताकद आहे, भाजप काय फॅक्टर चालू शकेल, भाजप या निवडणुकीत चालू शकेल का तेवढा फॅक्टर?
ॲक्च्युली आबा गट काका गट सोडून पॅनेल उभा करणं हेच एक मोठं आव्हान तासगाव तालुक्यात आहे. म्हणजे आबा काका ऐक्य असताना पण ते बघितलंय आपण, आबा काका वेगळे झाल्यानंतर पण बघितलंय, पण स्वप्नील पाटलांनी पॅनेल उभा केलंय हेच त्यांचं एक यश आहे. म्हणजे स्वप्नील पाटील ॲक्च्युली ग्रामीण भागातून आहेत, अर्थात तासगाव शहरावर ग्रामीण भागाच्याच नेत्यांचं वर्चस्व राहिले हे वेळोवेळी दिसून येतंय.
बरोबर, हो
मग स्वप्नील पाटलांनी तासगावात येऊन पॅनेल उभा करणं आणि त्यांनी चेहरा निवडताना पण सक्षम निवडला. म्हणजे माजी नगराध्यक्ष दिनकर दाभोगडे यांच्या सुनबाई निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेत, त्यांना थोडासा राजकीय गुडविल आहे आणि सोबत उमेदवार खालचे घेतलेत, ते अनेक उमेदवार नौके आहेत त्यांच्या पॅनेलमध्ये, पण पॅनेल लावलं इतपतच त्यांचं यश म्हणायला हरकत नाही. आता त्यांचं पॅनेल किती प्रभावी ठरेल हे आता उद्या चंद्रकांत दादांची सभा आहे.
सभा
भाजप पक्ष सत्तेत आहे, कमळ चिन्ह रुजलेलं होतं मागच्या 10 वर्ष संजय काकांच्या माध्यमातून.
बरोबर आहे,
मागची नगरपालिकेची निवडणूक कमळ चिन्हावरती भाजपनं सत्तेत आणली होती. परंतु ह्या सगळ्या घडामोडी असल्या तर तासगावचा जो ट्रेंड आहे, पारंपरिक ट्रेंड आहे, आबा गट विरुद्ध काका गट, ह्या ट्रेंडला चॅलेंज करणं तेवढंसं सोपं नाही.
काका ते सोपं नाही.
पण ते तिने उमेदवाऱ्या देऊन पॅनेल उभा करून चॅलेंज केले. आता तो प्रभाव मतपेटीतून कितपत उमटेल हे निकालानंतरच आपल्याला स्पष्ट होईल.
तिसरं पॅनेल उभा केलं हे त्यांचं यश आहे.
हे त्यांचं यश आहे.
मतदानाला निवडणुकीपूर्वी लोक सगळे म्हणत होते की आम्हाला सगळे युवा चेहरे पाहिजेत, त्या अनुषंगानं प्रत्येक पक्षाने युवा चेहरे दिले, पण नगराध्यक्ष पदाचा चेहरा देताना मात्र सगळ्यांनी प्रस्थापित दिले. पण जे ज्यांचे ज्यांचे पती आहेत प्रस्थापित आहेत त्यांच्या महिलांना त्यांच्या पत्नींनाच उमेदवारी मिळालेली असते.
बरोबर.
तिकडून संजय काका गटाकडून बाबासाहेब पाटील जे माजी नगराध्यक्ष होते त्यांच्या पत्नीला उमेदवारी मिळाली, तिकडं रोहित पाटील गटाकडून बाळासाहेब सावंत जे माजी नगरसेवक होते त्यांच्या पत्नीला उमेदवारी मिळाली, भाजपकडून माजी नगराध्यक्ष दिनकरराव धाबुगडे त्यांच्या सुनेला उमेदवारी मिळाली. कुठं तर सगळे जर म्हणतायत की आम्ही नवीन उमेदवार उभा करतोय ज्याला कुठलाही राजकारणाचा गंध नाही, पण पुन्हा एकदा अदृश्य स्वरूपात तेच व्यक्ती पुढे येत आहेत, प्रस्थापितच पुढे येते, त्याबाबत काय सांगाल?
कसं आहे, थेट नगराध्यक्ष निवड ही पूर्ण तासगाव शहरातून होत असते आणि आत्ताचं जे आरक्षण आहे ते सर्वसाधारण महिला आहे.
महिला
मागच्या निवडणुकीत आपण बघितलं की नगराध्यक्ष पदासाठी आबा गटानं आणि काका गटानं किंबहुना महादेव पाटील यांनी पण दिलेले तिन्ही उमेदवार राजकारणात नौके होते, ज्यांचा राजकारणाशी कधीही संपर्क नव्हता आणि नवीन चेहरा होता.
कसलाही संबंध नव्हता. बरोबर
त्यावेळचं आरक्षण अनुसूचित जाती जमातीसाठी होतं आणि त्यात प्रस्थापित नेत्यांचं प्रमाण कमी असतंय. त्या प्रवर्गातल्या तासगाव शहरात राजकारण करणाऱ्या प्रस्थापित नेत्यांचं संख्या कमी आहे तुलनेनं.
बरोबर
आता सर्वसाधारण प्रभागात एकदम नौका चेहरा देणं इतकं सोपं नसतंय, कारण तो चेहरा म्हणजे ही निवडणूक लढवली जात असताना नेत्यांचा चेहरा बघून मतदान होत असतंच. किंबहुना दुसरी बाजू आहे की जो उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाचा त्याचं पण भौतिक परिसर, भौतिक त्यांच्या सगळ्या गोष्टी बघून त्या उमेदवाराचं गुडविल बघून पण मतदान होत असतंय.
होत असते
उमेदवाराचा चेहरा महत्त्वाचा आहे. आणि मग ही निवडणूक लढवत असताना आता याला थोडासा किनारा आहे, पाटील विरुद्ध पाटील आहेत तर असे एक किनार द्यायचं चाललेलं दिसतं एकंदरीत.
किनार, बरोबर
पण एकदमच नौका चेहरा जरी राजकारणात उतरवला तर त्याची छाप कितपत पडेल मतदारांवरती, आणि ही छाप पाडत असतानाच एकदमच नौका चेहऱ्याला पुन्हा आव्हान पक्षांतर्गत मिळणारं आव्हान आता आपण बघतोय.
बघतोय,
म्हणजे संजय काका गटात पण ते आव्हान निर्माण झालेलं आहे, रोहित पाटील यांच्या गटात पण ते आव्हान निर्माण झालेलं आहे की एकदम चेहरा बदलला तरी यांना संघर्ष करावा लागतोय. नाराजीचा थोडक्यात ट्रेंड सेट झाला आहे.
बरोबर
आणि मग एकदम नौका चेहरा काढला असता तर एका वेळा सगळेच प्रस्थापित मराठा समाजाचे किंवा पहिल्या फळीतल्या नेत्यांना अंगावर घ्यायचे नेत्यांना वेळ आली असती आणि ते एवढं सोपं नाही.
बरोबर.
त्यामुळं सगळ्याच पक्षाने देताना प्रस्थापित राजकारण्यांच्या घरातच उमेदवारी दिल्याचं दिसतंय आपल्याला. ते महत्त्वाचं कारण मला तर वाटतंय.
एकूणच काय तर ही लढाई प्रस्थापितांची जाईल. जरी म्हणत असले तर आम्ही सगळे नौके उमेदवार उतरवलेत तरी कुठंतरी राजकीय पार्श्वभूमी प्रत्येकाची ही राजकारणी आहे. त्यामुळे सगळेच इथं जे प्रतिस्पर्धी एकमेकांचे नगराध्यक्षपदासाठी उभारलेत ते सगळे प्रस्थापित आहेत. त्यामुळे आपण अजून 2-3 दिवस हे विश्लेषण चालूच ठेवणार आहे. नेमकं आत्ता सद्यस्थितीला तासगावकरांना नेमकं पारडं कुणाचं जड वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि वेळोवेळचे अपडेट्स असेच जाणून घेण्यासाठी वज्रधारी न्यूजला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तोपर्यंत धन्यवाद.